नमस्कार, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर आणि आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. तर आपला हिंदू धर्माविषयी जेवढ्या गोष्टी सांगाव्या तेवढ्या कमीच आहे, कारण एक म्हटलं तर ब्रह्म आहे, दोन म्हटलं तर माया आणि ब्रह्म आहे, तीन म्हटलं तर रजोगुण, तमोगुण व सत्वगुण असे तीन गुण आहे. चारमध्ये चार वेद आहे. तर आपल्या चार वेदाचे नाव आहे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. त्याच्यामध्ये मग उपवेद आहे, ब्राह्मणिक आहे, अरण्यक आहे, उपनिषद आहे, वेदाच्या ऋचा आहे, संहिता आहे आणि चार युग आहे, कलियुग, द्वापारयुग, त्रेतायुग व क्रतायुग. आणि एका एका तर या एका एका युगाला सुद्धा किती वर्षाचा आहे? तर कलियुग आहे 4,32,000 वर्षाचं. द्वापार युग आहे 8,64,000 वर्षाचं आणि त्रेतायुग आहे 12,96,000 वर्षाचं आणि क्रतायुग म्हणजे त्याला सत्ययुग म्हणतो आपण, ते क्रतायुग आहे 17,28,000 वर्षाचं. आणि या चार युगा मिळून त्याला एक चौकडी म्हणतात. आपण ऐकतो ना, 14 चौकड्या लंकानाथा, म्हणजे 14 चौकड्याचं राज्य आयुष्य रावणाला होतं. तर या चार युगाची बेरीज मिळून ज्या चौकडीचं आयुष्य म्हणजे 43,00,020 वर्षाचं आहे. चारमध्ये पुन्हा आपल्याला चार आश्रम सांगितले आहे.
ब्रह्मचारी आश्रम वयाच्या 25 वर्षापर्यंत सरासरी 100 वर्षाचं जर आपण आयुष्य धरलं त्याला ब्रह्मचर्य आश्रम म्हणतात. आणि त्याच्या पुढं जर आपण लग्न केलं तर आपण गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश करीत असतो. गृहस्थ आश्रम सर्वसाधारण वयाच्या 50 वर्षापर्यंत आपण अगदी जोरात संसार करायचा आपल्या हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार. आणि त्याच्या पुढं आपल्या मुलांचे लग्न झाले, मुलामुलींचे सर्वांचे सोयी लावून द्यायचं आणि मग वानप्रस्थ आश्रम स्वीकारायचा. वानप्रस्थी म्हणजे काय, तर अर्धा वेळ संसार करायचा आणि अर्धा वेळ समाजकार्यात किंवा परमार्थात घालवायचा. आणि आपण 75 वर्षाचं झालो समजा, 100 वर्ष जर जगलो तर आपण संसारातलं पूर्णपणे लक्ष काढून घ्यायचं. एरवी आपल्या मुलाबाळांनाही आपण संसारात लक्ष घालावं हे पटत नसतं, पण आपण बळजबरी घालत असतो. आणि म्हणून 75 वर्षाच्या नंतर आपण पूर्णपणे संन्यास आश्रमाचा स्वीकार करावा किंवा दीक्षा घ्यावी. मग संन्यास म्हणजे काय, तर आपण आपल्या हातानं आपलं पिंडदान करायचं असतं. एखाद्या गुरुकडं जायचं आणि तिचा विधी असतो, दिली तिलांजली कुळ गोत्र नामरूपाशी. मग आपलं नाव बदलायचं, आपले नग्न राहून एखाद्या नदीमध्ये गळ्या इतक्या पाण्यात उभं राहायचं आणि संकल्प सोडायचा आणि मग मंत्राची दीक्षा घ्यायची, आपलं कुळाचा त्याग करायचा, आपल्या या नावाचा त्याग करायचा आणि आपलं नवीन नाव धारण करायचं गुरु जे सांगेल ते. आणि त्यावेळेस आपल्या वडिलाच्या नावाच्या ऐवजी मग तिथं गुरुचं नाव लागत असतं. अशा पद्धतीनं संन्यासाश्रम असतो. मग कुणाच्या लग्न कार्यात जाऊ नये, गेलं तरी थोडं नुसतं फक्त लग्न लावण्यापुरतं जावं, खोटं बोलू नये, कुणाची निंदा करू नये आणि घराचा त्याग करावा, कुठं जंगलात जावं किंवा तीर्थयात्रेला जावं, देवाचं नामस्मरण करावं. अशा पद्धतीनं या चार आश्रमाची रचना आहे. त्यानंतर चारमध्ये चार मुक्ती येत असतात, सलोकता, समीपता, सायुज्यता, मोक्षदा. आता सलोकता म्हणजे देवाच्या जवळ जाणे.
स्वरूपता म्हणजे देवाचं स्वरूप समजून घेणे. सायुज्यता म्हणजे मी आत्मा हा परमात्मा आहे, माझा जो आत्मा आहे, मी राम आहे, मी या देवाचा अंश आहे. अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे. अशा पद्धतीनं विचाराची परिपक्वता येणे म्हणजे सायुज्यता मुक्ती आहे. तर मोक्षदा म्हणजे या सगळ्या गोष्टीतून मुक्त व्हायचं. जसे तुकाराम महाराज सांगतात, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारण अशी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्तावया. अरे आम्ही इथले नाहीच आहे. तुका म्हणे मज धाडले निरोपा. या पद्धतीनं आपण वागायचं असतं. अशा या चार मुक्ती आहे. मग चार दिशा आहे, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. चार उपदिशा आहे, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. त्याच्यानंतर चार वर्ण आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. तर ब्राह्मण म्हणजे जात नव्हे, ब्राह्मण हा वर्ण म्हणजे जो ज्ञानदान प्राप्त करतो, ज्ञानदान करण्याचं काम करतो, ज्याजवळ विद्वत्ता आहे, ज्यानं ब्रह्माला जाणलेलं आहे तो ब्राह्मण. जसं आपलं शरीराचं डोकं आहे, त्याच्यानंतर दुसरा वर्ण आहे क्षत्रिय. तर क्षत्रिय म्हणजे काय? जो समाजाचं संरक्षण करतो तो क्षत्रिय. जसे आपले हात कुणी मारायला आलं तर पहिले हातानं आपण आपला संरक्षण करत असतो, तसं क्षत्रियाचं काम आहे. क्षत्रिय जात नाही. अलीकडे त्यानंतर वैदिक काल संपल्यानंतर या जाती आल्या, पण वर्ण जी व्यवस्था आहे हे कर्मानुसार तो जो जो काम करील ज्या पद्धतीचं तो त्या वर्णात. जसं विश्वामित्र ऋषी पहिल्यांदा ब्राह्मण क्षत्रिय होते, राजा होते, आणि ते जेव्हा वशिष्ठाकडे आले त्यांचं सैन्य घेऊन जंगलामध्ये, त्यांना भूक तहान लागली होती आणि त्यांनी मग वशिष्ठाला सांगितलं आश्रमावर की बाबा आमची जेवणा खावण्याची व्यवस्था होईल का? वशिष्ठांनी सांगितलं जा गंगेवर आंघोळ करून या. आणि हे राजा व सगळं सैन्य गंगेवर गेलं, आंघोळ करून आले आणि वशिष्ठ मुनींनी सांगितलं जेवायला बसून घ्या.
मग त्यांनी विचारलं, हे कसं काय शक्य झालं तुमचं इतकं ताबडतोब? त्यांनी सांगितलं, इथं आमच्याकडे कल्पतरूची झाडं आहे आणि त्यामुळं आम्ही तुम्हाला ज्या वेळेस कल्पना केली त्याच वेळेस स्वयंपाक तयार होतो, जेवू घालू शकतो. त्यांनी पाहिलं आपण राजा असून क्षत्रिय असून काही फायदा नाही आहे, एक ब्राह्मण आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे, म्हणून त्यांनी क्षत्रिय कर्माचा त्याग केला व वर्णाचा त्याग केला आणि ऋषी झाले, ब्राह्मणत्व स्वीकारलं. अशा पद्धतीनं त्या काळामध्ये वर्णव्यवस्था होती. आणि वैश्य, वैश्य म्हणजे जो शेती करणारा, व्यापार करणारा, देवाणघेवाण करणारा, याला म्हणतात वैश्य. जसं आपलं पोट आहे, अन्नाचं ग्रहण करतं शरीरातलं तोंडावाटे आणि ते पोटात आल्यानंतर त्याचं रक्त, पाणी, मल, मूत्र, घाम ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या करून प्रत्येक विभागाला वेगवेगळं पाठवत असतं. त्याप्रमाणे वैश्याचं काम आहे. आणि शूद्र, शूद्र म्हणजे सगळ्या समाजाचं शेवटचं जे काम आहे ते काम करणे म्हणजे शूद्राचं काम आहे. जसं आपले पाय आहे, पाय किती महत्त्वाचे आहे, या सगळ्या शरीराला कुठं घेऊन जायचं हे पायच नेऊ शकतात. या शरीराचं ओझं सांभाळण्याचं काम पायच करतात. जसं मंदिराचा पाया, घराचा पाया हे महत्त्वाचा असतो, तसं शूद्रसुद्धा महत्त्वाचे आहे. म्हणून शूद्र हे हीन नव्हते, कमी दर्जाचे नव्हते, परंतु नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस इस्लामचं राज्य आलं, इंग्रजाचं राज्य आलं आणि त्यावेळेला हे वेगवेगळ्या जाती झाल्या, आपल्यातली समरसता संपली, हलके भारी आपल्यात निर्माण केल्या गेले आणि आपण त्याला बळी पडलो. म्हणून अजूनही सांगण्यासारखं भरपूर आहे, पण आता वेळ जास्त होतो आहे आणि मी काही असा विद्वान नाही आहे. फक्त आतापर्यंत जे वाचनात आलं, मला जे माहिती होतं ते मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. कारण मी आत्तापर्यंत विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून भरपूर असा प्रवास केला, भरपूर तीर्थयात्रेला गेलो, भरपूर लोकांचं वक्तव्य ऐकलं आणि जे लक्षात राहिलं. आता मला थोडा रिकामा वेळ आहे आणि म्हणलं वेळेचा सदुपयोग करावा म्हणून हा छोटासा प्रयत्न आहे. आणि आपणही माझ्या चॅनलला जो आवाज आमचा व तुमचा आहे याला सबस्क्राईब करा, म्हणजे जे सदस्य व्हा, लाईक करा, शेअर करा काही सूचना असेल सकारात्मक चांगल्या, इथं काही महाभाग शिव्या देतात, टकल्या टुकल्या काय काय म्हणतात. असो, त्यांच्या बुद्धीचा दोष आहे तो. त्यांना देवानं जेवढी बुद्धी दिली त्या गोष्टीचा त्यांची भाषा तशी येत असते. असो, सर्वांना जय श्रीराम पुन्हा.